केएमटीच्या माफीनाम्यानंतर भाजपचे चक्काजाम आंदोलन मागे, उपायुक्तांना कंडक्टरचा खुलासा सादर. महिनाभरापासून धुमसत असलेल्या केएमटी वाहक विरुद्ध दिव्यांग प्रवासी या वादावर आज महानगरपालिकेच्या माफीनाम्यानंतर पडदा पडला. काही दिवसापूर्वी दिव्यांग प्रवासी विवेक चंद्रकांत पाटील, राहणार दत्तनगर, शिंगणापूर रोड, फुलेवाडी यांना केएमटी वाहकाकडून मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे व प्रवास सवलत पास नाकारल्यानं भाजपकडून संबंधित कंडक्टरच्या बडतर्फीची मागणी जोर धरू लागल्यानं प्रकरण चिघळलं होतं. उपायुक्त साधना पाटील यांनी आज परिस्थिती नियंत्रणात आणत सामोपचारासाठी बैठक आयोजित केली होती. त्यात तोडगा निघाल्यानं भाजपकडून आंदोलन मागं घेत असल्याचं सांगण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या उपायुक्त साधना पाटील यांनी दिव्यांगांना दिलासा देत केएमटीकडून देण्यात येणाऱ्या दिव्यांग ओळखपत्राचं पीव्हीसी कार्ड ग्राह्य धरण्यात यावं म्हणून परिपत्रक जारी केलं. त्यानंतर सुद्धा वाहकांकडून दिव्यांग प्रवाशांना मूळ पास दाखवण्यासाठी तगादा लावून धरण्याच्या घटना वारंवार निदर्शनास आल्यानं भाजपने उपायुक्तांचे आदेश धुडकावून लावणाऱ्या संबंधित अधिकारी कर्मचारी यांना बडतर्फ करा, अन्यथा भाजपा शिवाजी पेठ मंडल येत्या सहा डिसेंबरला छत्रपती शिवाजी महाराज चौकात चक्काजाम आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता साधना पाटील यांनी तातडीनं नियमांची अंमलबजावणी कडक होण्यासाठी दुसरं परिपत्रक काढून केएमटीचे संबंधित अधिकारी कर्मचारी यांना धारेवर धरत केएमटी कंडक्टर एस डी खरात यांच्याकडे घटनेचा खुलासा मागून माफीनामा सादर केला व पुन्हा असं झाल्यास संबंधितांना कठोर शासन करण्याचं आश्वासन दिल्यानंतर भाजपा शिवाजी पेठ मंडल अध्यक्ष प्रकाश सरनाईक यांनी आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केलं. यावेळी आयोजित बैठकीला भारतीय जनरल व असंघटित कामगार संघटनेचे राज्याध्यक्ष अभिजित ढवण, जिल्हाध्यक्ष अक्षय सुर्वे, संदीप भोसले, प्रभारी वाहतूक निरीक्षक सुनील जाधव, केएमटीचे कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, भाजपा दिवा दिव्या जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा.